सरळ खाली खालच्या लाईनीपासून उभी जी.
बघा, 8 वाजले आज आणि मी लाईव्हला आली. लाईव्ह चॅनल ओपन केला.
काढायचं. ओके, एच. एक नंबर लाईनीपासून घ्यायचं. समोर घे जरा, पुढे घे, पुढे पुढे घे, पुढे. हा, इथं काढ. बस. आडवी लाईन.
चला, लाईव्हला या सर्वांनी.
बस बस. इथं समोर एच काढ. हे असं खालचा. बस. हा.
नमस्कार ताई, कशा आहात?
इथं इथं. थांब थांब थांब. इथं इथं.
स्वयंपाक करत करत लाईव्ह घेऊयात आपण. ओम श्री स्वामी समर्थ.
L.
Good morning. आत्ता गुड मॉर्निंग?
I I. हा, दोन नंबर.
आता झोपायचा टाइम आहे का उठायचा टाइम आहे?
लाईन खालचा नाही, दोन नंबर लाईन फक्त उभी लाईन वाढायची. ते खाली घे, लाईन वड. बस. वर खिडकी वरच्या लाईन खिडकी गोल. बस.
झालं का स्वयंपाक वगैरे?
पाणी पुरलं तर काढ.
नमस्कार ताई. ब्रेकफास्ट नाही, स्वयंपाक. आज ओमकारचे पप्पा आहेत घरी, आले चोरून चोरून बघायला. नमस्कार दादा. चहा नाही आता, स्वयंपाक स्वयंपाक स्वयंपाक. नमस्कार. आम्ही आता घरी आलो म्हणून आता चहा. हो का दादा, बरं बरं. आम्हाला येऊन वेळ झाला आता, आमचं चाललंय स्वयंपाक. तुम्ही विचारत होते ना काल ताई, ओमकार तुमचा छोटू कुठं आहे? बघा, छोटू अभ्यास करतोय, आज आलेला आहे घरी. ओमकारचे पप्पा आहेत घरात आज. नमस्कार. मीठ आणलं काय? हा, कालचा प्रश्न नाही सांगितलं. कसला प्रश्न? छोट डोकं कुठे आहे? <laughs> छोटा डोका अभ्यास करतोय. <laughs> छोटा डोका अभ्यास करतोय, अभ्यास.
नमस्कार ताई, नमस्कार दादा,
मी पण आलो.
नमस्कार. चहा.
काय घेतलं मम्मी?
हे बघा, हे बघा, छोटा डोका इथं आले बघा.
हा, काय झालंय?
तिथं इथं तिथं तुला विचारायला लागले सगळे लोक बघ.
वाव, डोसा पण
इथं काकू, काका, ताई, मामा जे कोणी असतील तिथं. इथे बघ, हे बघा, हे छोटू छोटू डोका, छोटू छोटा भीम.
डोसा बनते. वा वा वा, ओ पप्पा,
एक जणांनी म्हणलं होतं कोणीतरी गेल्या वेळेस, हा बघा हा छोटा भीम. देवारा देव देवा काय देवपूजा झाला. हो झाला की झाला, एवढं उशीर थोडी असतो.
मम्मी, डोसा भरले.
अरे नीट आहे हे पागल. हे बघा हा मस्ती करायला आला बघा.
मम्मी, thank you. काय केलं नव्हतं मी
बघा हा मोबाईल पाडवला. असं करता छोटा.
स्वतः बोबल पाडवला, स्वतः सांगायला लागले.
जा मूर्खा,
ए, मी कुठं पाडवलं होतं?
इथं हात लावलास ना तर तू. जा चल, जा तिकडं, जा अभ्यास कर तुझा, जा.
मी बाबा असं इकडे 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 करत होतं.
फोडला असता आता मोबाईल 10 दिवशी. मोबाईल पाडवलं बघा त्यांनी. नाही नाही, स्वयंपाक चाललाय आता. म्हणलं लाईव्हला यावं थोडस. नमस्कार नमस्कार दादा. देवाराम मी काय नाही बघत दादा. दादा ताई जे कोणी असेल ते, आपण काय बघत बिगत नाही असलं देवाचं काय. नमस्कार नमस्कार दादा.
ओम्या,
ए जा ओंकार, अभ्यासाला बस जा, जा पळ. आमच्या ताईचं विषय लय हार्ड आहे. ताईचा देवीवर लय विश्वास आहे. ताई <laughs> धन्यवाद धन्यवाद. हे सर ताई तुम्ही आज नाही ना, नाही नाही, स्वयंपाक चालू आहे.
तुला मोबाईल दिला का नाही?
कोणाकोणाचं झालंय ताई स्वयंपाक? कोणाकोणाचं चालू आहे? माझं चाललंय बघा आता स्वयंपाक. नटखट छोटू, छोटू नटखटच आहे. आगावेल तो. मोबाईल पाडला.
तू तुझा अभ्यास करायला सांगितले. तू तिथं तुझा आवरून घे पटपट. जा पटपट. झालं का नाही सांग मला पटपट.
मग ताई त्याने आज काय स्पेशल स्वयंपाक तुमच्या इथे? आपण एक लवकरच चॅनल ओपन करणार आहे, गप्पा गोष्टी मी आणि जनता असं एक मी नवीन चॅनल ओपन करणार आहे. त्याच्यावरती आपले फक्त गप्पा होतील, फक्त गप्पा, फुल गप्पा. आता वेळ नाही आपल्याकडे म्हणून मी नाही बनवला. हो, स्वयंपाक करते ना. हो, दाजी आहेत आज, स्वयंपाक करते. अच्छा से कमेंट करे दीदी को. धन्यवाद. नमस्कार नमस्कार. कशाला पाहिजे? तुमचं जे काय प्रश्न असेल ते असं बोला की. काय एक एक जणांना आवडतं, एक एक जणांना नाही आवडत. आमच्या घरच्यांना नाही आवडत नंबर बिंबर दिलेला. कशाला? काय नाही हो, गिलास पडला पिठाच्या हातातून. ओ आई फोन करते बघा, फोन लावा तुमच्या मोबाईल वरून. सासूबाईचा फोन वाजतोय.
ते तुझं रामायण.
थांबा थांबा. चला मित्रांनो, बाय. मी नंतर बोलूयात परत उद्याच्या भेटीला.